जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र भरतीची प्रतीक्षा करत करत असतानाच आपल्याला आपल्या अगोदर दिल्ली पोलीसने आपल्याकडे बाजी मारलेली आहे. दिल्ली पोलीसच्या जागा खूप जास्त जागा आहेत, जवळपास साडेसात हजार जागा ह्या दिल्ली पोलीस कॉन्स्टेबलसाठी आता डिक्लेअर करण्यात आलेल्या आहे आणि सदर परीक्षा ही स्टाफ सिलेक्शन मार्फत मार्फत होणार आहे. म्हणजे एस एस सी आपण जे बोर्ड आहे त्या बोर्डच्या अंतर्गत ही परीक्षा होणार आहे, त्यामुळे ट्रान्सपरन्सी ही खूप जास्त असणार आहे. आणि सगळ्यात चांगली बाजू यात आत्ता एक आहे की तुम्हाला लेखीची परीक्षा अगोदर द्यायची आणि ही सर्व लेखी परीक्षा जी असणार आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आपल्या आपल्याकडे त्याचे सेंटर्स असणार आहे. त्या परीक्षेबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊ. सदर फॉर्म हे बावीस सप्टेंबरपासून ऑलरेडी सुरू झालेले आहेत. आज आपल्याकडे डेट आहे, आज आपल्याला फॉर्म भरण्याची मुदत आहे एकवीस तारखेपर्यंत, म्हणजेच एकवीस ऑक्टोबरपर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. सगळ्यात last date making online payment payment जे आपल्याला करायचे आहे, आता पेमेंटची मी पुढे माहिती देतोच तुम्हाला, परंतु जे पेमेंट करायचे ते बावीस दहा ही शेवटची डेट आहे. आणि जर तुमचा फॉर्म भरत भरताना काही चूक झाली असेल आणि किंवा पेमेंटच्या संदर्भात काही अडचण आली असेल तर तुम्हाला त्यासाठी सुद्धा करेक्शनसाठी एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत मुदत दिलेली आहे. तुम्हाला करेक्शन करून पुन्हा रिपेमेंट करायचे, करेक्शनचं पेमेंट चार्जेस वेगळे भरायचे आणि ते करून एकोणतीस तारखेपर्यंत तुम्हाला याच्यामध्ये वेळ मिळणार आहे. दुसरं, आता ही जी एक्झाम आहे आपल्याकडे खूप जास्त वेळ मिळतोय. डिसेंबर किंवा जानेवारी हे टेंटेटिव्ह एक्झाम डेट गव्हर्नमेंटने दिलेली आहे, स्टाफ सिलेक्शनने दिलेली आहे. तर दोन हजार पंचवीस जे डिसेंबर किंवा मग दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत ही एक्झाम होणार आहे. सर्व एक्झाम ही आता सुरुवातीला ऑनलाईन असल्या असल्यामुळे आपल्याला भरपूर वेळ आपल्याकडे तयारीसाठी असणार आहे. जागा इथे समोर दिसत आहेत, एकूण जागा ज्या आहेत सात हजार पाचशे पासष्ट जागा आहेत. त्यामध्ये आपल्यासाठी जे कॉन्स्टेबलला आता मुलं तयारी करणार आहेत त्या मुलांसाठी चार हजार चारशे आठ जागा आहेत आणि मुलींसाठी दोन हजार चारशे शहाण्णव एकूण आपल्याला जागा दिसत आहेत. म्हणून आपल्याला आता या परीक्षेची तयारी करणं अगदी सोपं आहे. कारण दुसरं, महाराष्ट्र पोलीस भरतीची आपण तयारी करतोय, अभ्यास तर आपण तोच करतोय, फक्त नाईन्टी पर्सेंट सिलेबस जो आहे तो सगळा सेमच आहे. उरलेला दहा पर्सेंट जो सिलेबस आहे तो मी पुढे तुम्हाला सांगतो, तर त्याची फक्त वेगळी तयारी करायची आहे. ओपन कॅटेगरीसाठी आपल्याकडे पंचवीस वय त्यांनी दिलेले आहे, अठरा ते पंचवीस वयोगटाची वयाची अट आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष अजून वाढवले, ओबीसीसाठी तीन वर्ष वाढवले आणि जर स्पोर्ट्स पर्सन किंवा तुम्हाला दुसरं काही रिझर्वेशन असेल तर पाच वर्ष त्यामध्ये तुम्हाला ही वयामध्ये सूट मिळणार आहे. तिसरं, जी फी आपल्याकडे असणार आहे ती फक्त ओपन कॅटेगरीसाठी आहे आणि ओबीसी कॅटेगरीसाठी, आणि ती नॉमिनल आहे. आपल्याकडे जशी चारशे रुपये साडेचारशे असते, दिल्ली पोलीसने फक्त शंभर रुपये ऑनलाईन पेमेंट आपल्याला करायचं आहे आणि ती पेमेंटच्या संदर्भात तुम्हाला ही पी डी एफ जी आहे ती शेअर केली जाईल. तुम्ही त्या पी डी एफमध्ये तुम्ही पेमेंट कसं करायचं, काय करायचं तुम्हाला माहिती मिळणारच आहे. बाकी रिझर्व्ह कॅटेगरी एस सी असेल, एस टी असेल, दुसऱ्या कुठल्याही कॅटेगरीसाठी अगदी मोफत हा फॉर्म आपल्याला भरता येणार आहे. तर मुलांनी याचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे. मी जसं अभ्यासक्रमाबद्दल बोललो तुम्हाला, अभ्यासक्रम बघा अगदी सोपा आहे. जनरल नॉलेज म्हणजेच current affairs, general knowledge current affairs आपल्याला पन्नास प्रश्न असणार आहेत. पन्नास प्रश्नांसाठी पन्नास मार्क, म्हणजे एका प्रश्नासाठी एक मार्क आहे. रिझनिंग आपण इकडे अभ्यास करतोच आहे, पंचवीस प्रश्न त्याचे असणार आहेत. न्यूमरिक ॲबिलिटी म्हणजे आपली मॅथ आपण तेही करतोय, पंधरा प्रश्न त्याचे असणार आहे. फक्त हे दहा प्रश्न आहेत ना ते फक्त मी तुम्हाला अगोदर बोललो की नव्वद टक्के सिलेबस सारखाच आहे, फक्त उरलेले हे दहा प्रश्न आहेत जे कम्प्युटरवरती असणार आहे. तुम्हाला त्यात मायक्रोसॉफ्ट एक्सेलबद्दल विचारले जाते, वर्डबद्दल त्याच्यावरती विचारले जातील. हे जे आहेत फक्त दहा प्रश्नांची तयारी करायची. फक्त आता याच्यात जी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जे शंभर प्रश्न टोटल आहेत, वेळही आपल्याकडे सारखी आहे, परंतु यामध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. पॉईंट ट्वेंटी फाईव्ह यामध्ये निगेटिव्ह म्हणजे प्रत्येक चुकलेल्या प्रश्नासाठी तुमचे पॉईंट ट्वेंटी फाईव्ह मार्क्स हे कट होणार आहे. म्हणजे एकूण जर चार प्रश्न तुम्ही चुकवले तर पूर्ण एक मार्क तुमचा जाणार आहे. अशा पद्धतीने ही दिल्ली पोलीसची ॲड आपल्याकडे आलेली आहे. मुलांना किंवा मुलींना ही खूप चांगली संधी आहे. महाराष्ट्रातील पोलीस भरती तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी या फॉर्मला लगेच ॲप्लिकेशन करावं, कारण ही सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन जर ही परीक्षा राबवत आहे याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी खूप खूप जास्त असणार आहे आणि विद्यार्थ्यांना संधी मोठी आहे. साडेसात हजार जागा आहेत. खूप कमी वेळा अशा अशा गोष्टी होतात की एवढ्या मोठ्या प्रमाणात गव्हर्नमेंट एखाद्या पोस्टसाठी जागा काढतं. तर मी सर्व विद्यार्थ्यांना नक्की यामध्ये विनंती किंवा आवाहन करेल की तुम्ही या जागांसाठी फॉर्म भरा आणि बाकी राहिला प्रश्न तयारीचा, तुम्ही आम्हाला कधीही भेट द्या. तुमची तयारी करून घ्यायला आम्ही सक्षम आहोत आणि तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत. धन्यवाद. जय हिंद.